तुमच्या सर्वांना नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून मी स्वागत करते. तर मी आज जात होते, संकष्ट चतुर्थी होती, तर मी आज बाप्पाच्या दर्शनासाठी जात होते. तर तिथं खूप मस्त मंदिर आहे, तर तुम्हालाही दाखवते. तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आणि खूप छान बाप्पाचं मंदिर आहे. आणि आम्ही आता जात होतो आणि जाताना तर तुमच्यासोबतही नेहमी असं होतं का, आमच्यासोबत तर नेहमी असं होतं की ट्रॉफिकलाच अर्धा तास आमचा जाते, तिथं थांबा. तर न जिथं गेलं तिथं ट्रॉफिक तर असतेच आणि तिथं थांबा, त्याच्यामध्येच अर्धा तास जाताना आज ना आम्हाला जातानाच एवढं जास्त उशीर जाताना साडेपाच वाजता आम्ही घरून निघालो आणि मंदिर पण बरंच दूर होतं. आणि तिथं ना यात्रा पण होतं, खूप छान वाटत होतं, वातावरण खूप प्रसन्न झालं. आणि हे बघू शकता, आणि बाप्पाच्या तिथे तर वातावरण प्रसन्न होणारच ना, कोणत्याही देवाच्या तिथे वातावरण खूप प्रसन्न होतं. आणि इथे ना यात्रा होती, त्यांना तर खूप छान वाटत होते. आणि तुम्हीही व्हिडिओमध्ये गर्दी तर बघतच असाल, गर्दी तर खूप जास्त होती दर्शनासाठी पण. आम्हीही दर्शन वगैरे करून घेतलं. नंतर यात्रेमध्ये पण फिरत होतो, काय घ्यायचं काय नाही. आणि तिथं ना प्रत्येक म्हणजे खूप जास्त असं संसारासाठी आपल्या जे वस्तू पाहिजे ना ती प्रत्येक वस्तू होतं, खूप छान सामान होतं. आणि ना मार्केटपेक्षा खूप स्वस्त किंमत पण होती आणि खूप छान वाटत होतं. त्याच्यानंतर आम्ही रात्र अंधार पडला खूप जास्त, घरी जाऊन पण पूजा वगैरे करायची होती. त्याच्यानंतर आम्ही ज घराकडे येत होतो, ते पण रात्र पडली. आणि हे बघू शकता इथे. आणि आमच्यासोबत ना एक किस्सा जाता जाताच म्हणजे आमची ना आम्ही एवढी सारी तिथं गर्दी होती, आम्ही गाडी कुठं सोडली हे पण समजत नव्हतं, खूप जास्त गर्दी होती. तर हे बघू शकता अंधारच पडला. आणि हे तुम्ही जे कोणी प्रत्येक व्हिडिओमध्ये बघत असाल ना, हे कोणतं मार्केट आहे नक्की कमेंट करून सांगा. तर ज्यांना कोणाला माहीत नाही त्यांच्यासाठी सांगते, हे पैठण गेटचं पैठण गेटचं पैठण गेटचं मार्केट आहे. आणि हे बघू शकता आम्ही त्याच्यानंतर घरी येऊन मी पूजा वगैरे करून घेतली. आणि आमच्या ना खोटं पण असो, आमच्या गप्पा का सरतच नाही, आमच्या गप्पा सुरूच असतात, एकमेकांना हसणं चिडवणं, तू असंच तू तशीच, असं काही सुरूच असतं. तर त्याच्यानंतर हे बघू शकता आमच्या अशा काही गप्पा सुरू होत्या आणि खूप थकून गेलते. असं तिथं चालताना काही वाटत नाही, पण घरी येऊन खूप थकून गेलते. त्याच्यानंतर स्वयंपाक करून घेतला आणि ना मी हे जे हे सामान आणलं हे बघू शकता. आणि त्याच्यानंतर मी पूजा वगैरे करून घेतली, देवासाठी मोदक वगैरे तेही करून घेतले. अशी घरामध्ये पण वातावरण खूप छान वाटत होतं, कारण पूजा करून घेतली होती, खूप छान वाटत होतं. तर माझा दिवस आजचा असा काही होता. तर आपण बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. Bye bye.